गोळीबाराच्या घटनेनं मुंबईलगतचं virar हादरलंय. अज्ञातांनी पहाटेच्या सुमारास एका घराच्या खिडकीवर firing केली. सुदैवाने त्या गोळीमुळे कुणाच्याही जीवावर बेतलं नाही. माहिती मिळताच घटनास्थळी पोहोचलेल्या पोलिसांनी गुन्हा नोंदवत तपासाला सुरुवात केली आहे. पाहूया या गोळीबाराच्या घटनेविषयीचा हा सविस्तर रिपोर्ट.
विरारच्या गोपचार पाड्यातल्या या घराचं झालेलं हे नुकसान एका बंदुकीच्या गोळीनं केलंय. दैव बलवत्तर होतं म्हणून घरातल्यांच्या जीवावर बेतू शकणारा हा प्रसंग घरातील सामानाचं नुकसान करून निभावला. पहाटे साडेतीनच्या सुमारास घडलेल्या या प्रसंगानं हे कुटुंब अजूनही दहशतीच्या छायेखाली आहे.
त्या अ, virar पोलीस स्टेशन अंतर्गत गोपचारपाडा एरिया आहे, त्यामध्ये फिर्यादी मोबिन शेख हे अ, अ, झोपलेले असताना त्या ठिकाणी त्यांच्या विंडोमधून firing झालेला आहे. एक राऊंड फायर केलेला आहे. अ, तो अ, त्यामध्ये जखमी वगैरे कोणी नाही, अशी घटना आम्हाला माहिती मिळाली. आमचे पोलीस त्या ठिकाणी तात्काळ गेलेला आहे आणि आमचे गुन्हा दाखल करण्याचं काम चालू आहे. नाही, कारण अद्याप अ, अस्पष्ट आहे, परंतु आमचा अंदाज आहे की आपसातली काहीतरी त्यांचे दुश्मनी असावी असा आमचा प्रायमरी स्वरूपातील अंदाज आहे.
पहाटेच्या सुमारास अज्ञातांनी तन्वीर शेख यांचा दरवाजा ठोठावून मदत मागितली. संशय आल्यामुळं त्यांनी दरवाजा उघडलाच नाही आणि त्यानंतर गोळीबाराचा आवाज झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी गुन्हा नोंदवून तपासाला सुरुवात केली आहे.
काल रात्री सुमारास साडेतीनच्या दरम्यान अ, आमचा दरवाजा ठोकला आणि सांगितलं की दरवाजा उघडा, अ, दरवाजा उघडा, आमची आईची तब्येत खूप खराब आहे, असं करून त्यांनी दरवाजा उघडायला दोन तीनदा सांगितलं आम्हाला. पण अ, मी काय दरवाजा उघडला नाही. मी माझ्या मिस्टरांना सांगितलं का कोणीतरी दरवाजा उघडायला सांगतात, चोर डकैती आले आले आहेत. मिस्टरांना सांगता सांगता तर त्यांनी firing केली. जोरात फायरिंगचा आवाज आला, काच फुटली आणि धूर धूर निघाला. धूर निघाल्याबरोबर आम्ही नेहमीप्रमाणे पलंगावर झोपलेलो होतो. मुलांना अ, घे- घेऊन आम्ही किचनमध्ये अ, ग- किचनमध्ये गेलो आणि नंतर ती गोली खिडकीतून निघून पडदा हे करून शोकेसच्या मध्ये घुसली.
मागील काही दिवसापासून महाराष्ट्रात गोळीबाराच्या घटना वारंवार घडतायत. अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस जालन्याच्या चौकात गजानन तौरची गोळ्या झाडून हत्या. पाच जानेवारी दोन हजार चोवीस पुण्यात शरद मोहोळची हत्या. नऊ जानेवारी दोन हजार चोवीस डोंबिवली लगतच्या म्हारळमध्ये गोळी झाडून राजन येरकर या तरुणाची हत्या. दहा जानेवारी दोन हजार चोवीस डोंबिवलीच्या बारमध्ये विकास भंडारी या तरुणावर गोळीबार. अकरा जानेवारी दोन हजार चोवीस गोंदियाचे माजी नगरसेवक लोकेश यादव यांच्यावर गोळीबार.
या गोळीबारांच्या घटनांमुळे महाराष्ट्र वारंवार हादरतोय. गुन्हेगारांच्या हाती ही शस्त्र इतक्या सहज कशी लागतात हा खरा प्रश्न आहे. आपसातील वादातून ते एकमेकांचे मुर्दे पडतातच. सर्वसामान्यांना दहशतीच्या सावटाखाली जगण्याची वेळ येते. त्यामुळे पोलिसांनी गुन्हेगारांच्या मुसक्या आवळतानाच या घातक शस्त्रांचा पुरवठा करणाऱ्यांवर देखील जरब बसवावी. विरारहून विपुल पाटीलसह रशीद इनामदार, pudhari news.